श्रोतेहो नमस्कार. माझा हा नट्टापट्टा, नऊवारी साडी, दागिने सगळं पाहून जुन्या संगीत नाटकाची आठवण झाली की नाही? अहो, तरी ही पैठणी नाही आणि दागिनेही खोटेच आहेत. बालगंधर्वांच्या काळात अस्सल सोन्याचे दागिने, पैठण्या असायच्या. पॅरिसहून अत्तर मागवून श्रोत्यांना, प्रेक्षकांना लावून मग प्रेक्षागृहात प्रवेश मिळायचा. काय म्हणता? मला कसं माहीत? इतकी वर्ष हे नुसतं ऐकलं होतं मी, पण परवा बालगंधर्व रंगमंदिरामध्ये सादर झालेल्या संगीत स्वयंवर नाटकात हे सगळं अनुभवायला मिळालं. राका ज्वेलर्सनी 80 तोळ्याचे खरे दागिने रुक्मिणीसाठी दिले होते, इतरही नटांसाठी दिले होते. तशीच कडक सुरक्षा व्यवस्थाही होती म्हणा. प्रेक्षकांना पॅरिसहून आणलेलं अत्तर लावून गजरे, चाफ्याची फुलं देऊन त्यांचं जंगी भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. अस्मिता चिंचाळकर, चिन्मय जोगळेकर, संजय गोसावी, सुदीप सबनीस यांच्यासारखे तरुण हरहुन्नरी कलाकार, गायक कलाकार यामध्ये सहभागी झाले होते. संगीत स्वयंवर नाटकाच्या पहिल्या प्रयोगाला 108 वर्ष झाली, त्याचं निमित्त साधून हे सगळं सेलिब्रेट करण्यासाठी ह्या नाटकाचा प्रयोग झाला. अविस्मरणीय, झगमगता झंकारता असा हा प्रयोग होता. वर पुरणपोळीचं सुग्रास जेवण, तेही पुना गेस्ट हाऊसच्या सरपोतदारांचं. पुणेकर रसिक, संगीत रसिक सर्वार्थाने तृप्त झाले. शिवाय यूट्यूबवरून या नाटकाचं ऑनलाईन थेट प्रक्षेपण चाललं होतं. त्यामुळं पुण्यातलाच काय, देशातला आणि परदेशातला सुद्धा मराठी संगीत रसिक हे नाटक घर बसल्या पाहू शकला, त्याचा आनंद घेऊ शकला. मला तर याबद्दल किती बोलू आणि किती नाही असं झालंय, पण मी थांबते, कारण या नाटकामध्ये छोटंसं का होईना पण काम करायला मिळालेले आमचे लक्ष्मीकांत रांजणे सर आणि पहिल्यांदाच पाहिलेला संगीत नाटकाचा प्रयोग, तोही असा दिमागदार, त्यामुळं भारावून गेलेल्या आमच्या शैलजा पाटील, या दोघांचेही विचार तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून मी ऐकवणार आहे. शिवाय त्या ठिकाणच्या गर्दीचा, बालगंधर्व रंगमंदिरातल्या लोकांचा उत्साह, या कलाकारांची गायनी कला याचा सुद्धा थोडा थोडा आस्वाद आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत.
त्यामुळं असा बालगंधर्व पुन्हा न होणे हे जरी खरं असलं तरी त्यांच्या काळाचा, त्या काळच्या गायनाचा, संगीताचा, नाटकाच्या झगमगत्या प्रयोगाचा पुनःप्रत्यय नक्कीच आपल्याला घेता येणार आहे आजच्या या व्हिडिओतून.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत रांजणे. परवा बालगंधर्वला संगीत स्वयंवरचा प्रयोग झाला, त्यातला एक कलावंत. हा प्रयोग इतका देदीप्यमान आणि ऐतिहासिक होता, कारण 1916 साली बालगंधर्वांनी पहिला संगीत स्वयंवरचा प्रयोग केला होता. त्यातली रुक्मिणी त्यांनी साकार केली होती. ही रुक्मिणी इतकी गाजली की तिचे हावभाव, तिचं साडी नेसणं, तिचे नजाकत ह्या सगळ्या गोष्टी तत्कालीन स्त्रिया अनुकरण करत असत की स्त्रीनं चालावं कसं, बोलावं कसं, तर बालगंधर्वांसारखं. बालगंधर्वांनी वापरलेला ओरिजिनल शेला या नाटकामध्ये आम्ही वापरला होता. आता आम्ही या नाटकामध्ये त्यावेळचे सगळे जास्तीत जास्त पोशाख कसे असावेत ते ओरिजिनल भरजरी साड्या किंवा पैठण्या यांचा वापर इथं केला होता. आणि आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना त्यावेळी जसं पॅरिसवरून अत्तर आणलं होतं तसं याही वेळी आणलं आणि सगळ्या प्रेक्षकांना ते अत्तर लावलं, सगळ्या महिलांना गजरा वाटण्यात आला आणि कमाल म्हणजे सगळ्या प्रेक्षकांना पुरणपोळीचं सुग्रास जेवण देण्यात आलं. हे नाटक झालं बाहेरच्या प्रेक्षकांच्या बाजूचं, पण आतमध्ये प्रत्यक्ष नाटक घडतं कसं, इतकं मोठं देदीप्यमान नाटक मी आतून पाहिलं. तो रंगपट इतके सुंदर, मुंबईहून मेकअप मन आले होते, इतके सुंदर मेकअप केले की आम्हाला आमचा चेहरा हरवलाच होता. हे नवे मुखवटे आम्हाला ओरिजिनल वाटू लागले. मला तर वाटलं मी खरोखरीचा राजाच आहे की काय. नंतर कपडेपटात तर इतके सुंदर सुंदर असे भरजरी कपडे होते की आम्हाला ते घातल्यानंतर अंगावर मुठभर मांस चढावं इतकं सुंदर मोत्याच्या माळा, छान छान तलवारी, नंतर ते मोजड्या, त्या सगळे सोनेरी मुकुट आणि ते सगळं आमच्या अंगावर ज्यावेळी चढलं त्यावेळी खरं सांगू का, आपण म्हणतो man should be in a proper kit. जेव्हा क्रिकेटचं पॅड बांधतो तेव्हा सिक्स बसती, तसं जेव्हा हे राजाचे कपडे घातले तेव्हा आम्हाला वाटलं खरंच आपण राजेच आहोत. आणि मग काय, हे नाटक प्रत्यक्ष विंगेतून आम्हाला पाहता आलं. कमाल म्हणजे रुक्मिणी कृष्ण यांना ओरिजिनल सोन्याचे दागिने दिले होते. रांका ज्वेलर्सने ते प्रायोजित केले होते आणि त्यामुळं जवळजवळ 100-100 तोळे दागिने आणि त्याला सिक्युरिटीसुद्धा होती. त्यामुळं आम्ही अगदी छान अशा सुरक्षित कवचात होतो. विंगेतून मी नाटक पाहिलं आणि काय कमाल, प्रत्यक्ष कृष्णाचं गाणं, रुक्मिणीचं गाणं आणि तो पिठातला ऑर्गन, तबला, अक्षरशः सगळं दुमदुमून गेलं होतं. माझ्या अंगावर आत्ताही शहारे येत आहेत. इतका सुंदर प्रयोग मी याची देही याची डोळा पाहिला, याचा मला खूप खूप आनंद होतोय. धन्यवाद.
रविवार सुट्टीचा दिवस सगळ्यांचा, 15 तारीख होती आणि आम्हाला अत्यंत मोठा लाभ मिळाला म्हणजे संगीत स्वयंवर नाटक बघण्याचा. आणि त्या नाटकाची सुरुवातच म्हणजे आम्ही एंट्री केल्यानंतरच सुरुवात आमच्या पॅरिसवरून अत्तरं जे आणली ते लावून हे केले आणि भरपूर अत्तरं लावली, अगदी एवढंसं टिपका असं नाही आहे.
हो.
सोनचाफ्याची फुलं दिली आणि त्यांना सुगंधित वातावरण सगळं करून आम्ही आत गेलो, सगळं झाल्यामुळे ते.
अरे वा.
आणि नाटकाला सुरुवात झाली. सुरुवातीला त्यांचे सत्कार काही काहींचे झाले आणि खरे दागिने ज्यांनी दिले त्यांचा सत्कार झाला. मला तर रांका ज्वेलर्स वगैरे असतील, त्यांनी 80 तोळ्याचे दागिने खरे दिले, शालू वगैरे त्यावरती.
बापरे.
आणि अतिशय सगळ्या पात्रांची कामं अतिशय सुरेख झाली. 3 अंकी नाटक होतं आणि त्यातलं अस्मिता चिंचारकर म्हणून आहे, रुक्मिणीचं काम केलेलं आहे.
हं,
तिचं काय आवाज आहे, अप्रतिम. तिने गाणी म्हटली सगळी, एकदम टिपेला आवाज जातो आणि आलापी ताना घेऊन इतकं सुरेख. तिला वन्समोर मिळाले 2-3 गाण्यांना आणि लगेच वन्समोर त्याच ताकदीनं तिनं ते सादर केले.
हं. अरे वा.
अतिशय सुरेख. आणि याचे कृष्णाची पण गाणी झाली, राजांचं गाणं झालं, म्हणजे सगळी गाणी छान झाली.
हं, हं. तरुण कलाकार होते.
तर हा तरुण कलाकार होते, सगळ्यांची गाणी छान झाली आणि पात्र सगळी छान निवडली होती, त्या त्या व्यक्तिमत्वाला योग्य अशी होती पात्र सगळी.
हं. बालगंधर्वांच्या काळात तुम्हाला घेऊन गेले.
काळात गेल्यासारखं वाटलं आम्हाला, बालगंधर्वांच्या काळात गेल्यासारखं वाटलं. आणि तसं काही काही जण प्रेक्षक सुद्धा पगडी घालून, नऊवारी साडी नेसून, नथ घालून, दागिने घालून असे पण आले होते. म्हणजे असे बरेचसे आले होते. त्यामुळे ते वातावरण इतकं छान होतं.
सण समारंभ एकदम.
आपण खरं बघतोय बालगंधर्वाच्या काळातलं असं वाटलं खरं त्यावेळेला.
बरोबर. मस्त.
सगळे छान आणि गर्दी पण खूप होती आणि वयस्कर नाही तर तरुण पण मुलं आली होती बरं का.
हे महत्वाचं आहे.
तरुण मुलं मुली आणत लहान लहान मुलं पण होती आणि इतकी शांत बसून छान सगळं ऐकत होती.
हां.
म्हणजे ते आता सध्या काय आहे, हा नाटकाला पुढे हे दिवस चांगले आहेत आणि अशीच नवीन नवीन नाटकं यावीत संगीताची, म्हणजे आता परत तरुण पिढीला हे माहिती होईल असं एक आम्हाला वाटतं.
म्हणजे संगीता नाटकाला पुढे दिवस चांगले यावेत. बरोबर. बरोबर.
आणि ह्याच्यात म्हणजे साखळकर सरांचं खूप योगदान आहे ह्याला, त्यांनीच त्याचं सुरुवात केलेली आहे.
ते अध्यक्षच आहेत संगीत रसिक मंडळाचे. हं.
आणि त्याच्यावर सगळं कडी म्हणजे पुरणपोळीचं जेवण सरपत ह्यांचं पुरणपोळीचं म्हणजे त्या काळी डावानं तूप वाढायचे आणि तुम्ही वाटीत घेतलं तरी चालेल असं पण सांगितलं होतं सगळ्यांनी.
ओ. अच्छा. हां. किती छान. बापरे!
हा, पुण्यात हे अवघड
पुण्यात हे सगळं म्हणजे <laughs> म्हणजे खरंच बालगंधर्वांच्या काळातलं पुणे तुम्ही अनुभवलं.
काळात गेल्यासारखं वाटलं आणि सगळीजण नाटक बघून गाणी ऐकून तृप्त झाली आणि जेवण करून पण सगळे तृप्त झाले, अजून तृप्त झाली आणि अतिशय सुरेख असं नाटक झालं, अविस्मरणीय.
अजूनच तृप्ती आली. हो. अविस्मरणीय झालं त्याचं.
मी तरी कधीही विसरू शकणार नाही. मी माझ्या आयुष्यातलं हे पहिलं नाटक संगीत बघितलं, अविस्मरणीय झालं.
आणि ते असं अविस्मरणीय. बापरे! मस्त.
आतापर्यंत मला हे योग आला नव्हता संगीत नाटक बघण्याचा, पण हे अविस्मरणीय मी कधीही विसरू शकणार नाही हा क्षण त्यावेळेचा माझा.
हं. हं, हं.
आणि वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ह्या लाईव्ह लिंक केली होती आणि ती लिंक यूट्यूबवर
अच्छा. लाईव्ह दाखवत होते.
हा लाईव्ह तुम्ही बघू शकत होता.
ओह! हं.
आणि जे नाटकाला येऊ शकले नाहीत, ज्यांना तिकीट मिळाली नाही, ते लाईव्ह नाटक बघत होते, घर बसले आनंद घेत होते आणि परदेशातल्या लोकांनी पण त्याचा आनंद घेतला.
घर बसले आनंद घेऊ शकले. म्हणजे हे संगीत नाटक बालगंधर्वांच्या वेळी काही परदेशात गेलं नसते, पण आत्ता हे गेलं.
संगीत नाही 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 नसतं घेत. हा, आता हे त्या लोकांनी पण बघितलं, परदेशात लोकांनी, आपल्या लोकांनी घर बसल्या हे नाटक त्यांना बघायला मिळालं, ते लिंकमुळे मिळालं, यूट्यूबवर लिंक त्यांनी.
खूप छान. मोठी संधी. बरोबर.
वंश वनिता स्वकुल तारक सुता, स्वकुल तारक सुता, स्वकुल तारक सुता. स्वकुल तारक सुता.